मला ह्या गाया गाया सुद्धा बघू वाटेना. मी तुमच्यामुळं गाया बघायला आलोय मी इथं. म्हणजे इच्छाच राहिली नाही गाया सुद्धा बघू वाटायला. तुमच्यामुळे इथवर तरी समजा मी आलोय. इतकी मेहनत माझी पंचवीस वर्षाची वायाला गेली आज. राहिलेच नाही ना काय शिल्लक. काय राहिले शिल्लक माझं? माझी त्यात माणसं जात होती ना, सहा सात माणसं जात होती माझी. हो, आई वडील जात होतं, दोन दोन मुलं, दुसरं मग गडी होतं दोन, ती सुद्धा गेली असते मी जर नसतं त्यांना उठवलं तर.
सलग तीन दिवस रडून रडून डोळ्यातलं पाणी आटलेलं आहे. माझ्यासोबत विश्वनाथ भाऊ आहेत. भूम तालुक्यातल्या बेलगाव शिवारामध्ये त्यांचं हे माझ्या मागचं शेड आहे, तिथं घर आहे. शनिवारी आणि रविवारी अतिवृष्टी झाली आणि या नदी काठावर असलं त्यांचं हे शेड आणि घर पूर्ण वाहून गेलं. नुसतं वाहून गेलं नाही तर हे बघा, मोठ्या कष्टानं पंचवीस वर्षापासून एक जनावराचं दोन जनावर, दोनच्या चार गायी असं करून ह्या जवळपास वीस पंचवीस गायी होत्या, शेळ्या होत्या, मेंढ्या होत्या, त्याचबरोबर कोंबडी होती आणि त्यातून ते उदरनिर्वाह करायचे. एका रात्रीत सगळं संपलं. पंचवीस वर्षाची मेहनत संपली. मी सुरुवातीला जसं म्हणालो ना की तीन दिवस रडून रडून विश्वनाथ भाऊच्या डोळ्यातलं पाणी आटलेलं आहे. ते मला बोलताना म्हणाले, माझ्या डोळ्यातलं पाणीसुद्धा संपलेलं आहे. तुमच्या डोळ्यातलं पाणी संपलं, पण मला तुमच्याशी बोलताना आणि ते जनावरं बघताना माझ्या डोळ्यात खरंच पाणी येऊ लागलं. मी
विषय म्हणजे राहिलाच नाही हो, बोलायसुद्धा माझी इच्छा राहिलेली नाही. हा विषयच बरबाद झालेला आहे आता. मला ह्या गाया गाया सुद्धा बघू वाटेना. मी तुमच्यामुळं गाया बघायला आलोय मी इथं. म्हणजे इच्छाच राहिली नाही गाया सुद्धा बघू वाटायला. तुमच्यामुळे इथवर तरी समजा मी आलोय. इतकी मेहनत माझी पंचवीस वर्षाची वायाला गेली आज. राहिलेच नाही ना काय शिल्लक. काय राहिले शिल्लक माझं? शिल्लक राहिलेलं नाही काय. आज एक रुपयाचा सुद्धा भरोसा नाही ना माझा येण्याचा कुटुंब जावं. आज दहा बारा माणसाचं कुटुंब आहे माझं, एक माणसाचं नाही, दहा बारा माणसाचं कुटुंब आहे.
हे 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 ज्यावेळेस डोळ्यासमोर वाहून जात होते त्यावेळेस
त्यावेळेस दीड दोनशे फुटाच्या अंतरावर गेलो मी, तिथनं बेटाने पाहत होतो, नाही तर मीच जात होतो. माझी त्यात माणसं जात होती ना, सहा सात माणसं जात होती माझी. हो, आई वडील जात होतं, दोन दोन मुलं, दुसरं मग गडी होतं दोन, ती सुद्धा गेली असते मी जर नसतं त्यांना उठवलं तर. आणि पाण्याच्या कडीला होतो मी, म्हणजे असं लांब बी नव्हतो, अचानक बी नाही ना असं काय.
बरं पाणी बी आज समजा नाही, पंचवीस वर्षापासून राहायला आहे मी इथं, आज बी नाही राहायला इथं. समजा समजा दोन दिवस दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं इथं म्हणा, पंचवीस वर्ष झालं माझा प्रवास इथं आहे.
किती गाई वाही वाहून गेल्या बरं?
गाया वाहून गेल्या सत्तावीस टोटल गेला तुम्हाला सांगतो एक्केचाळीस जनावर वाहून गेले.
बापरे, एक्केचाळीस.
एक्केचाळीस जनावर वाहून गेले, लहान मोठं
आणि हे लहान मोठे सगळे.
लहान मोठं एक्केचाळीस जनावर.
दुभती किती होती?
दुभती होती तुम्हाला सांगतो बावीस होते,
शेळ्या?
शेळ्या वीस होत्या, कोंबड्या शंभर ते दीडशे होत्या.
मग ह्याच्यावर सगळं कुटुंब.
ह्याच्यावर ह्याच्यावर
इथं किती एकर शेती?
दहा एकर आहे.
दहा एकर शेती आणि पूर्ण कुटुंब इथंच राहत.
हिथं हिथंच टोटल हिथंच, कोणी सुद्धा इकडं तिकडं नाही.
ह्या इथं तीन गायी दिसल्यात, तीन गायी सगळ्या पुढे वाहून गेल्या ना.
समध्या पुढं गेल्या, एक राहिलं नाही, एवढ्याच राहिल्यात म्हणून तरी इकडं आल्या त्या.
मला ज्यावेळेस इथं बेलगाव शिवारात आलो होतो त्यावेळेस म्हणाले की ते गायी वाहून जात होत्या म्हणून तुम्ही सोडून घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता आणि लोकांनी सांगितलं सोडून दे तुझा जीव वाचव.
म्हणले मग त्यातल्या वाचवलेत की चार पाच मी वाचवलेत वाहून तिकडे तिकडे बागाच्या कोपऱ्याला नेऊन बांधल्या चिखलात पाण्यात.
वाचवल्या कशा वाचल्या? म्हणजे सोडल्या पटकन सोडून.
सो हा सोडल्या, माणसं बाहेर काढून तेवढ्याच सोडल्यात मी, इतक्या पाण्यातनं सोडल्यात, छाती इतक्या पाण्यात, समजा गुडघे इतक्या नाही, छाती इतक्या पाण्यातनं सोडून काढल्या. आता
एवढी सत्तावीस ही छोटी मोठी जनावरं, वीस शेळ्या.
हे टोटल हे अशी वासरं तर पंधरा गेलेत हो.
बापरे,
आणि त्यांना पंचवीस लिटर दूध होतं माझं त्या वासरांना, पंचवीस लिटर दूध, नऊ वासराला पंचवीस लिटर दूध होतं.
तुम्ही म्हणले पंचवीस वर्षाची मेहनत म्हणजे दोन हजार वर्षापूर्वी दोन.
दोन हजार सालीपासून येत आहे मी,
मग सुरुवातीला गाई किती होत्या?
एकच होते, तिथनंच पुन्हा लांबीत लांबीत लांबलेलं, दोन बैल आणि एक गाय.
बापरे,
जसं दोन रुपये शेतातलं येते तसं आपण लांबलेलं होतं. हे लहान लहान मुलं होते त्या टायमाला.
काही कर्ज वगैरे काढलं होतं ना?
कर्ज काढलं होतं, फेडलं ते कर्ज बी आपण, कर्ज बी काढलेलं होतं, ते
पूर्णतः मोठ्या कष्टानं हे सगळं उभं केलं होतं आणि डोळ्यासमोर गेलं.
उभं केलेलं होतं.
कितीच म्हणजे लाखात म्हणलं तर
अहो लाखात नाही सांगायची माझी इच्छाच राहिलेली नाही हो. किती गेलं आणि किती राहिले ही सुद्धा मला गणत नाही. जनावरं किती होती ही सुद्धा मला मी मुलाला विचारल्यात किती होते ते समजे टोटल. मग रोज होतो मी कशाला रोज तरी मोजतोय. पण भले माझा व्यापार नव्हता, कुठलं काय नव्हतं, समजा कष्टानंच शेंड्या बुडक्यासहित कष्ट करीत होते माझं. बाहेरला दोन रुपये यायचे असं काहीच नव्हतं माझं, समजा ह्याच्यावरच.
तेच दूध विकायचं, तेच पैसे जमा करायचे, गाई घ्यायला.
दीडशे ते पावणे दोनशे लिटर सध्या दूध चालू आहे हो माझं.
आज
आज काय नाही, समधी बरबादी आहे आज.
बघा
चहाला सुद्धा दूध नाही आज, असा प्रकार झाला आहे.
दोन तीन दिवस ते रडत होते, मी म्हणालो होतो त्यावेळेस पाणीसुद्धा इथून वाहत होतं. आता पाणी ओसरलेलं आहे आणि आता त्या मेलेल्या गायी दिसत आहेत आणि त्या मेलेल्या गायी बघण्याची हिंमतसुद्धा होत नाही. फक्त मला दाखवण्यासाठी ते इथपर्यंत आले.
नाही नाही, तुम्हाला दाखवण्यासाठीच गाय आपण मी टिकून गेलोय हो. मग मला भगवानच ह्या गोष्टी.
मी मी पूर्ण प्रयत्न केला होता की मी आज ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे अश्रू दाखवायचे आणि आपल्या डोळ्यात पाणी येऊच द्यायचं नाही, येऊच द्यायचं नाही, कारण मी सुद्धा शेतकरी आहे. माझ्यासुद्धा शेतातलं सोयाबीन पूर्ण पाण्याखाली आहे. तरी पण मी ही जनावरं आणि विश्वनाथ भाऊची ही अवस्था बघितल्यानंतर माझ्या डोळ्यात खरंच पाणी येते. अशी शेतकऱ्यांची अवस्था झाली आहे. विश्वनाथ भाऊ यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. असे अनेक शेतकरी आहेत ज्यांचं कोणाच्या दोन जनावरं गाई गेल्या, बैल गेले, म्हैस गेली, शेतातला हे गेला, पण आता यांना आधार द्यायचा कोण, असा एक प्रश्न आहे. विश्वनाथ भाऊच्या या सगळ्या नुकसानीची भरपाई कोणी देऊ शकत नाही, आधार देऊ शकत नाही, कारण एवढं मोठं नुकसान त्यांनासुद्धा माहीत नाही किती जनावर होते. कारण पंचवीस वर्षापूर्वी एक गाय, त्याच गाईचं दूध विकायचं, दुसरी गाय घ्यायची, दोन गाईचं दूध विकायचं, पुन्हा हे वाढवत वाढवत त्यांनी हा सगळा विस्तार केला होता, वाढवलं होतं. पण एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं. किमान त्यांना कोणीतरी थोडा तरी आधार द्यावा इतकीच एक अपेक्षा आहे. मोहम्मद इरफानसह माधव सावरगावे, Saam TV, Belgaum.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.